शुभ सकाळ मित्रांनो, आपण निघालोय रत्नागिरीच्या दिशेने आणि रत्नागिरीला रत्नदुर्ग बघायला जातोय. पण रस्त्यात जाताना आपल्याला भातगाव पूल भेटलेला आहे. मोठीशी खाडी आणि या खाडीचा हा सुंदर असा पूल तुम्ही बघू शकता. आणि आजूबाजूला दोन्ही बाजूला डोंगरदऱ्या आणि या डोंगरदरीतून वाहणारी ही खाडी आणि इथलं जे क्लायमेट आहे ते एवढं सुंदर आहे की या पुलावर आल्यानंतर थांबल्याशिवाय राहावलं नाही, कारण गारगार वारा आहे, दोन्ही बाजूनी डोंगर आणि डोंगराच्या मधून खाडी, सुंदर असं हे ठिकाण आहे. सो तुम्ही कधी या भागात आले तर भातगावच्या पुलावर आलेत आणि तुम्हाला सुंदर असा व्ह्यू पाहायचा असेल खाडीचा तर या ठिकाणी तुम्ही येऊन निसर्गाचा आनंद घेऊ शकता, निसर्ग अनुभवू शकता. सो तुम्ही या भागात आले तर नक्कीच भातगावच्या पुलावरती या आणि या खाडीचा आनंद घ्या, या निसर्गाचा आनंद घ्या.